आपला यशस्वी उद्योजकांना उद्देशून एक मला सांगायचं आहे की आपला उद्योग यशस्वी करताना आपला स्टाफ, त्याचं मानसिक आरोग्य कसं आहे, शारीरिक आरोग्य आहेच पण मानसिक आरोग्य कसं आहे, ते चांगलं आहे की नाही, हे अतिशय महत्त्वाचं असतं. की नुसतं प्रॉडक्टिव्हिटीज करता नाही, टीम वर्क करता आणि एकंदरीतच कंपनीच्या स्वास्थ्याकरता. त्यामुळे आज जो नैराश्याचा जो प्रश्न सगळा ग्रासतोय सगळ्या लोकांना, दोन तीन प्रश्न आहेत. एक नैराश्याचा प्रश्न, दुसरीकडे थोडं पैसे मिळाले की लगेच लोक सोडून जात आहेत दुसरीकडे. तर या सगळ्यामध्ये लोक कसे टिकवून धरायचे, म्हणजे पुन्हा लोकांची लो लोक लोकांनी जाऊ नये. पण मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तसं तुमचे लोकांचे संबंध जर का पर्सनल असतील, म्हणजे मला लोक सांगायचे की <clears throat> managing director असताना अमेरिकेहून काल जरी आलो आलो असलो तर मी लोकांमध्ये मिसळायचो आणि त्यांच्याशी बोलायचो. त्यामुळे कित्येकदा म्हणायचं की आम्ही नोकरी सोडणार होतो खरं म्हणजे, आमच्याकडे राजीनामा तयार होता, पण तुम्ही आमच्याशी बोलला तर आम्ही राजीनामा फाडून टाकला. नंतर आता तीन चार वर्षांनी ते, ते सोडून गेले, हा भाग वेगळा. पण तुमचं लोकांचे संबंध जेवढे चांगले असतील तेवढं लोकांचं नैराश्य कमी असतं, लोकांना एक अटॅचमेंट वाटते आणि तुमचं ॲट्रिशन, लोकांनी सोडून जाणं कमी होतं. हे हा फार महत्त्वाचा भाग. <clears throat> आणि ट्रेनिंग तुम्ही देता की नाही, तुम्हाला संधी देता की नाही, लोकांमुळे काम चांगलं वाटतं की नाही, हे फार महत्त्वाचं आहे. पण नैराश्य आपल्या अपेक्षा आणि रियालिटी यातल्या फरकामुळे नैराश्य येतं असं माझं मत. <clears throat> आणि आपल्या अपेक्षा प्रचंड वाढवून ठेवलेल्या आहेत. आज तुम्ही सीईओ बनू शकता, तुम्ही मोठे होऊ शकता. आपल्या टी व्हीवरती सारखं क्रिकेटर्स आणि सारखं फिल्म स्टार्स आणि खूप मोठे श्रीमंत लोकांच्या मुलाखती हे सारखं दाखवलं जातं. तुम्ही पण ते होऊ शकता. अशी अर्ध्या किमतीत फुटपाथवर किमती पुस्तकं मिळतात, अमेरिकन पुस्तकं, आणि त्यामुळे सबंध ते यशस्वी कसे व्हाल ह्याचे क्लासेस होतात. पण प्रत्यक्ष रियालिटी तशी नसते आणि त्यातला जो फरक वाढत जाईल तशी नैराश्य जास्त यायला लागतं. आणि स्पर्धा, प्रचंड स्पर्धा आणि तुलना इतरांची, की माझ्याकडे टू बी एच के, त्याकडे थ्री बी एच के, माझ्याकडे रो हाऊस, त्याकडे बंगला आहे, माझ्याकडे ही गाडी आहे, त्याकडे ती गाडी आहे. आणि ही ही जी सातत्याने म्हणजे जी चांगली हेल्दी स्पर्धा असते कंपन्यांमध्ये पाहिजेच, हे भांडवलशाहीचं तत्व आहे. पण सारखी वैयक्तिक पातळीवर जी तुलना करायची, स्वतःला कमी लेखायचं आणि इतरांचं आपल्याशी काय मत आहे त्याप्रमाणे स्वतःला इव्हॅल्युएट करायचं, यातनं आपल्याला नैराश्य सारखं यायला लागतं. <clears throat> म्हणजे एरिक फ्रॉम नावाच्या सायकोलॉजिस्टने अतिशय चांगली व्याख्या केली होती की इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स म्हणजे मला असं वाटतं की मला अमुक अमुक गोष्ट येत नाही असं नाही आहे. इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स म्हणजे मला असं वाटतंय मला अमुक अमुक गोष्ट येत नाही असं नसून, इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स म्हणजे मला असं वाटतंय की इतरांना असं वाटतंय की मला ती गोष्ट येत नाही. म्हणजे इतरांच्या दृष्टीनं आपण स्वतःला इव्हॅल्युएट करत जातो आणि ते प्रचंड ग्रेट वाक्य आहे. त्यामुळे स्वतःला काय वाटतं तिथे खंबीर राहणं आणि त्याच्यामुळे आपलं नैराश्य नुसतं जातं असं नाही, त्यामुळे आपण स्वतःच सुद्धा विकास करू शकतो. या नैराश्याला जी अनेक स्पर्धा आणि सातत्याने तुलना आणि अस्थिरता, उद्योगात सुद्धा प्रचंड अस्थिरता आहे. मोठे उद्योग लहानांना गिळंकृत करतात, उद्योग बंद पडतात, बँकेचे कर्ज आज मिळतात उद्या नाही, इतकी अस्थिरता उद्योगात आहे. आणि पर्सनल आयुष्यात सुद्धा उद्योग तीस चाळीस वय झालेलं आहे, आय टीचा मी माझं माझी जॉब गेलेला आहे, ई एम I भराय भरायचं कुठनं, ही सुद्धा कारणं नैराश्य करतात. तर आता या या सगळ्यामध्ये म्हणजे मला एक केस आठवते, मी जेव्हा पटणीच होतो, माझ्या मुसाफिर पुस्तकात लिहिले मी त्याच्याविषयी, एका मुलाला मी रिक्रूट केला आणि त्यानंतर त्याला सिंगापूरला पाठवला आणि सिंगापूरला पाठवल्यानंतर त्याच्या आजूबाजूच्या मंडळींनी सांगायला सुरुवात केली, एअरपोर्ट म्हणजे चांगी एअरपोर्ट सिंगापूरचा आहे, त्या एअरपोर्टपासूनच त्याचं वागणं कधी विचित्र, तो शब्द एकही शब्द तो काही बोलेना. <clears throat> आणि त्यानंतर त्याला, आता ही गोष्ट सांगायला खूप वेळ लागेल पण अगदी थोडक्यात म्हणजे त्याला म्हणजे मी त्यावेळेस मुख्य होतो सॉफ्टवेअरचा आणि त्यानंतर मी त्याला सिंगापूरला भारतात कसा आणला, त्याला वाटलं आपल्याला नोकरीवरनं काढून टाकणार, तर आई वडील रड रडत रडत आले, त्यांची परिस्थिती काही चांगली नव्हती, त्यांना धीर देणं, त्याला त्याच्या सायकॉलॉजिस्टला जाऊन भेटणं, त्याचा प्रश्न काय समजावून घेणं आणि त्यानंतर त्याला जे झेपेल तेवढंच काम देणं, त्याला घरी था थांबण्याची परवानगी देणं, माझ्या त्याच्या त्याला ते ज्याला रिपोर्ट करत होते म्हणजे माझ्या हाताखालचे प्रोजेक्ट मॅनेजर्स जे त्यांना समजावून सांगणं, त्यांना कॉन्फिडन्समध्ये घेणं, हे सगळं मी त्यावेळेला केलं होतं. आणि त्या मुलाला हळूहळू काही महिन्याने तो डिप्रेशनमधून बाहेर आला, त्या गोळ्या घेतल्या, त्यांनी थेरपी घेतली आणि त्याला आम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला आणि त्यानंतर तो मुलगा खूप चमकला, तो अनेक देशात गेला, तो अतिशय चांगल्या पदावरती. मला इतका आनंद होतो हे सगळं बघून. आता हे प्रत्येकाने केलं पाहिजे आणि मोठ्या कंपन्यात शंभर लोक असतील तर प्रत्येकाकडे असं लक्ष देणं शक्य नाही, पण निदान आपलं एक माणुसकी <clears throat> आणि आणि आपला एक संबंध, कारण ते फक्त त्या मुलाचा संबंध नाही, इतर सगळ्या एम्प्लॉईजवर त्याचा परिणाम झाला की आप हा इथे आपली काळजी घेतली जाते, <clears throat> इथे कोणीतरी आहे की जो आपल्याला त्याच्याशी आपण बोलू शकतो. थोडक्यात ओपन पॉलिसी ठेवणं, नुसतं चेंबरमध्ये आपण केबिनमध्ये राहून हाकणं ह्याच्याऐवजी ओपन राहणं, लोकांचे संबंध जोडणं, चांगली माणसं निवडणं, टीमवर्क कसं राहील हे हे करणं <clears throat> आणि या सगळ्यामुळे नैराश्य तर कमी होतच अर्थातच, आणि आपल्या कंपनीमध्ये सुद्धा अतिशय चांगलं वातावरण राहतं असं मला वाटतं.